येथे मी पाणीपुरीचा मसाला बनवण्यासाठी चार बटाटे घेते. येथे मी बटाटे स्वच्छ धुवून उकडण्यासाठी कुकरमध्ये लावत आहे. दोन ते तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करा. कुकरची सगळी वाफ गेल्यानंतर बटाटे एका ताटामध्ये काढून घ्या. बटाटे थंड झाल्यानंतर त्याचे साल काढून घेणे. नंतर बटाटे छान असे स्मॅश करून घेणे. नंतर त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडासा चाट मसाला ॲड करणे आणि छान मिक्स करून घेणे. आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता मी पाणीपुरी तळण्यासाठी कढाईमध्ये तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात पुऱ्या तळणे. येथे मी डीमार्टचं पुरीचं पॅकेट यूज करत आहे. तेल गरम झाल्यानंतर येथे मी पुऱ्या छान अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेल्या आहे. आता मी रगडा बनवण्यासाठी येथे व्हाईट कलरचे वाटाणे छान धुवून कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकते टाकत आहे. चवीसाठी त्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद आणि अर्धा चमचा तेल येथे टाकत आहे. मी येथे भिजवलेले वाटाणे यूज करत आहे, त्यामुळे मी चार ते पाच शिट्ट्यामध्ये गॅस बंद करते. आता आपल्याला पाहिजे तीन कांदे, काही कोथिंबीर आणि एक टोमॅटो. ते छान असं बारीक चिरून घेणे.
त्यानंतर चॉप केलेला कांदा आपण त्यामध्ये टाकत आहोत. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यात चॉप केलेला टोमॅटो पण टाकून छान असा फ्राय करून घेणे. कांदा आणि टोमॅटो छान फ्राय होईपर्यंत आपण थंड झालेले वाटाणे स्मॅश करून घेऊयात. परतलेल्या कांदा टोमॅटोमध्ये आता आपण थोडंसं तिखट, थोडी हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकत आहोत. स्मॅश केलेल्या वाटाण्यामध्ये स्मॅश केलेलं थोडंसं बटाटं टाकून छान मिक्स करून घेणे. फ्राय झालेल्या मसाल्यामध्ये हे वाटण आपल्याला मिक्स करून तीन ते चार मिनिटपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. फायनली आपली पाणीपुरी आणि रगडा तयार आहे सर्व करण्यासाठी.